नमस्कार मित्रांनो, याच ठिकाणी होणार आहे श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरचं मैदान. हे ठिकाण तासगावपासून 15 ते 20 किलोमीटर अंतरावर मनेराजुरी शिरडोन हायवे लगत आहे. पैलवान चंद्रहारदादा पाटील मैदानाची पाहणी करत असतानाच त्यांच्याशी बोलण्याचा योग आला. चार वेगवेगळ्या स्पर्धा या ठिकाणी होणार आहेत, त्यामुळे साहजिकच प्रेक्षकांची संख्या जास्त असणार आणि कुणाचीही गैरसोय होऊ नये यासाठी या ठिकाणी हे मैदान घेण्याचे ठरवले, याबद्दलही दादांनी सांगितले. खऱ्या अर्थाने दादा स्वतः या ठिकाणी पाहणी करतात, ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. जेवढं मोठं मैदान तेवढी जबाबदारी पण तेवढीच मोठी असते. त्यामुळं ते आणि त्यांची टीम या ठिकाणी स्वतः येऊन पाहणी करत आहे. त्यामुळे नक्कीच हे मैदान थारच्या मैदान जसं यशस्वी झालं त्याचप्रमाणे हे मैदानही तितक्याच प्रमाणात यशस्वी होणारच आहे.
तर मित्रांनो, सध्या मी आहे तासगावमध्ये, जिथं 9 नोव्हेंबरचं फॉर्च्युनरचं आणि थारचं मैदान होणार आहे. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही किती हे मैदान बघा, नंदींसाठी जबरदस्त असं मैदान असणार आहे. तुम्ही बघू शकता हे असणारं मैदान. तर खऱ्या अर्थानं दादा नेहमीच शेतकऱ्यांसाठी पूरक म्हणजे गोसंवर्धन होण्यासाठी बैलगाडा शर्यतींचं आयोजन करत असतात, मैदानाचं आयोजन करत असतात. भाळवणीमध्ये त्यांनी पहिलं घेतलेलं थारचं मैदान मोठ्या रकमेचं, बक्षीस रकमेचं, आणि आता या ठिकाणी असणारं फॉर्च्युनरचं मैदान तासगावमध्ये इथं आहे. तुम्ही बघू शकताय या ठिकाणी असणारं हे मैदान आणि मैदानाचा एरिया कसा आहे ते. तर दादा या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आलेला आहेत. दादांविषयी सांगायचं म्हणजे ते डबल महाराष्ट्र केसरी आहेत, म्हणजे पहिलवान म्हणून आहेत, पण ते पहिलवान असताना पण ते ताकद आणि बुद्धी या दोन्हीचा मिलाप असणारे असे दादा आहेत. आणि दादा प्रत्येक गोष्ट स्वतः तिथं येऊन प्रत्येक गोष्ट करत असतात, प्रत्येक गोष्टीची पाहणी ते स्वतः करत असतात, हे पण आपल्याला या ठिकाणी दिसतंय. तर आपण त्यांनी एक बाईट पण दिलेली आहे सुरुवातीला, त्याच्यामध्ये त्यांनी पूर्ण आढावा दिलेला आहे कशा प्रकारे मैदान असणार आहे, प्रवेश फी किती असणार आहे, बाकीच्या बऱ्याचशा गोष्टी त्यांनी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. आपण मालक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हे मैदान खूप महत्त्वाचं असं असणार आहे. आणि चंद्रहार दादाच हे अशा प्रकारच्या मैदानाचं आयोजन फक्त चंद्रहार दादाच करू शकतात मित्रांनो, कारण थारचं मैदान आपण बघितलं आणि आता असणार हे फॉर्च्युनरचं मैदान, एवढी मोठी रक्कम आणि याच्यामध्ये त्यांचा एकच अजेंडा असतो की गोसंवर्धन या संकल्पनेला पुढे ठेवून किंवा हे उद्दिष्ट पुढे ठेवून ते अशा प्रकारचं दादा आयोजन करत असतात. मागच्या वेळी पण खूप चांगला प्रतिसाद मिळाला आणि आपल्या इकडचे जे बैलगाडा मालक आहेत त्यांना पण खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं, कारण पारदर्शकता असते यशामध्ये, आणि यावेळी पण तशाच प्रकारची पारदर्शकता ठेवण्यासाठी दादा प्रयत्न करणार, नक्कीच प्रयत्न करणार. त्याच्यामुळे कुणावर अन्याय होणार नाहीच. त्याच्यामुळं प्रत्येक बैलगाडा मालकांनी या ठिकाणी खऱ्या अर्थाने या ठिकाणी येऊन आपले जे नंदी आहेत त्यांच्यासोबत या ठिकाणी यायला पाहिजे आणि ह्या मैदानामध्ये आल्यानंतर तुम्हाला समजेल, कारण ह्याचं या ठिकाणी असणाऱ्या मैदानाला 9 नोव्हेंबरला होणाऱ्या मैदानाला प्रत्येक बैलगाडा मालक, बैलगाडा क्षेत्रातील चाहते जे काय आहेत, प्रेक्षक वर्ग आहेत, त्या सर्वांनी या ठिकाणी आमच्या चॅनलच्या वतीने आम्ही एक रिक्वेस्ट करतो किंवा आवाहन करतो की या मैदानाला प्रत्येकाने खूप मोठ्या संख्येनं इथं उपस्थित राहायचं आहे.